गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी जावो. तर सकाळचे 7 वाजलेले आहे आणि इकडे बाहेरचं झाडून घेतलं. त्यानंतर ह्या खिडकीवर बऱ्यापैकी धूळ होती, म्हटलं चला ती पण धुवून घेऊया. खाली म्हणजे फरशीवर पाणी टाकायच्या आधी ती खिडकी धुवून घेतली. साईडला ती भिंत होती, त्या साईडला पण ती थोडी गॅप होती, ते तिथे पण पाणी टाकलं आणि त्यानंतर पाणी शिंपलं. आता सकाळची सुरुवात आपली हीच असते. सकाळी उठल्याबरोबर झाडणे, पाणी शिंपणे, त्याशिवाय गृहिणीची सुरुवात होत नाही. त्यानंतर इकडे हॉलमध्ये आली, बेड आवरला, सोफा आवरला आणि ही रूम झाडायला घेतली. आणि ते खिडकीचं 2-3 दिवसापासून मी विचार करत आहे, आज पाणी टाकून धुवायचं, नंतर धुवायचं, आणि ते सकाळी धुतल्या जातं, नंतर दुपारी काही पाणी टाकत नाही. आणि होतं कसं की सकाळी झाडून घेतलं की लगेच पाणी शिंपते, त्यामुळे खिडकीकडे लक्ष जात नाही आणि नंतर लक्ष जाते सगळं सुकल्यानंतर. मग असं वाटतं की नंतर पाणी टाकून काही फायदा नाही. मग आज एक म्हटलं नाही, काही होऊ द्या, आठवणीने आपण पाणी टाकायचं. आणि रोज आठवण येते मला आणि लगेच विसरून जाते, असं नेहमीच होते. त्यानंतर इथे बाहेर सुकलेलं होतं, म्हटलं चला इथे रांगोळी काढून घेऊया. आणि त्यानंतर चहा, चहा झाला की लगेच नाश्त्याची तयारी. तर इथे रांगोळी वगैरे काढून घेतली आणि ही जी इथं ग्रीन मॅट आहे ना, ही घेतली, पण पाहिजे तशी काही ती व्यवस्थित नाही आहे, म्हणजे पाय पुसल्या जात नाही. जी आपली सुती कापडाची असते, जसं धाग्याची, त्याला छान पाय पुसल्या जातात आणि यावर कितीही पाय पुसले ना तरी पायाला ओलावा राहत असतो. नंतर इथे नाश्त्यामध्ये करायचे होते पोहे. तर पोहे करायला घेतले. यामध्ये बटाटे आणि हिरवे मटार होते, तर ते ॲड केले आणि हिरवा कांदा. आता असे पोहे आमच्या विदर्भामध्ये म्हणजे खास करून नागपूर साईडला खूप करतात. हिरवा कांदा, त्यामध्ये सुका कांदा अजिबात वापरत नाही आणि भरपूर असे मटार, आणि ते नसेल तर पोपट, आता पोपट पावटा पण म्हणतात त्याला ते. आणि ते पोहे इतके छान लागतात खायला, सोबत टोमॅटो पण ॲड करतात आणि ते पोहे एकदमच भारी वाटतात खायला, सोबतच तरी. तर इथे आज ओला कांदा आणि सोबतच हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर, मटार आणि बटाटा घालून छान पोहे केलेले आहे. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये आज पोहेच. आणि पोहे खाल्ले तर कसं होते ना, लवकर भूक लागत नाही. प्लेटभर जरी नाश्ता केला ना तर आरामात 2 वाजेपर्यंत, म्हणजे पोहे पचायला जड असतात असं मला वाटते. उपमा झालं किंवा इतर नाश्ता तो लवकर पचतो, पण पोहे नाही, पोहे खूप जड होतात खायला. तर हे मी मुलीपुरतेच करते. आम्ही आमच्यासाठी मग रात्रीचं काही असेल किंवा मग चिवडा वगैरे राहतोच घरी, तर तो खातो. आणि थोडेफार घेतले तर घेतले पोहे एखादी वेळा, सहसा तर मला नाहीच आवडत. त्यानंतर म्हटलं आता आधी दळण निवडून घ्यायचं, फरशी पुसायच्या आधी हे कामे करायची. तर इथे दळण निवडायला घेतलं. गव्हामध्ये काही फारसे खडे नव्हते आणि आता सध्याचे ते 5 की 6 किलो आणलेले होते, तर म्हटलं ते निवडून घेऊया, कारण उन्हामध्ये पण मी वाळवलेले नाही आणि दिवसभर ते उन्हामध्ये वाळेल, नंतर संध्याकाळी दळून आणले. आणि या टायमाला असं झालं की आता कणिक बऱ्यापैकी संपत आलेली आहे आणि दळण अजून आणायचंच आहे.
तर आज ते आणणार मी. त्यानंतर इथे ह्या शेंगा होत्या. आता शेंगाचं पुरण तर काही विचारूच नका, रोज नाही म्हटलं तरी शेंगा येतातच आमच्याकडे आणि त्या अशा पद्धतीने तोडून आणतात. तर झालं असं की ते जे आजोबा असते त्यांच्या शेतातून आणतात. आता सकाळी माझी मुलगी आणि तिचे बाबा जातात प्रॅक्टिसला, त्याच्यामुळे शेत आहे तिथे, तिथून ते शेंगा घेऊन येतात. त्या आजोबाला विचारलेलं आहे, ते ने म्हणतात, पण फक्त ते सकाळी राहत नाही, ते दुपारचे असतात. तर सकाळी मग हे काय करतात की एक एक शेंग कुठे तोडायची म्हणून मग अशा पद्धतीने ते तोडून आणतात. घरी आल्यानंतर मला ते परत तोडावे लागतात. आणि आता शेंगा संपत आलेल्या आहे. आता शेवटचे काही काही झाडं म्हणजे काही कापलेले आहे आणि जे हिरवे झाडं आहेत थोडेफार तर ते आहेत, तर त्यातल्याच ते आणतात. जास्त झाडं नाही आहे तिथे, बहुतेक 8-10 झाडं असतील. तर ह्या शेंगा आणलेल्या आहेत. तो कचरा आता निघालेला आहे, कालच कचरेवाला येऊन गेला आणि परत आज डस्टबिन फुल, भाजीपाल्याचा कचरा आणि ह्या शेंगाचा, जास्तीत जास्त ह्या शेंगाचाच होतो. त्यानंतर परत म्हटलं झाडू मारून घेऊया एकदम. आणि नंतर इथे भांडे बघा, भांडे घासायचे आहे. त्याआधी आता किचन cleaning चालू आहे. तर इथे गॅस ओटा क्लीन करायला घेतला आणि फ्रीज आता बंदच ठेवलेला आहे मी, कारण एकीकडे पाणी चालू आहे. तर म्हटलं आज ही क्लीन करून घेऊया. आणि मागच्या साईडला जे खिडकी आहे ना त्या साईडला ती पण मी आज धुवून काढली. सकाळी पाणी शिंपलं तर तो भाग धुवून घेते आणि इकडे मग जो काच असतो खिडकीचा तर त्याला एक कापड मारून घेते. आणि मी इथे हा जो कप्पा आहे इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की ते पडदा लावायचा आहे. मी ते लावून बघितलं पण मग मलाच ते आवडलं नाही. परत मी ते काढलं, म्हटलं कसं दिसते बघूया, पण मला ते नाही आवडलं. शेवटी म्हटलं जाऊ द्या, जसं आहे तसंच राहू द्यायचं, ओपन स्पेसचं छान वाटते, म्हटलं जाऊ द्या. फक्त एवढं आहे की भांडे दिसतात, भांड्याचा पसारा असतो. आता किती ते नीटनेटके लावले तरी ते डबे इकडे तिकडे होतातच. तर असो, त्यानंतर हे सगळं आवरून घेतलं आणि गॅस ओटा क्लीन केला. आता गॅस ओटा क्लीन करताना म्हटलं तर आपल्या बकेटीमध्ये पाणी घेऊन करणेच आहे आणि पाणी दोनदा तरी ते बदलावावंच लागतो. किचन क्लीन करायला मला कमी साधारणतः अर्धा पाऊण तास जातो, कारण गॅस ओटा क्लीन करायला 15 ते 20 मिनटं जातातच. एकदा म्हणजे deep cleaning असते ही. त्यानंतर तर स्वयंपाक झाल्यावर एकदा पोछा घेते आणि संध्याकाळी पण स्वयंपाक झाल्यानंतर पोछा घेते आणि सकाळी चहा करायच्या आधी परत एकदा पोछा घेते, असं म्हणजे पुसून काढते ते. त्यानंतर इथे फरशी पुसायला घेतली तर सर्वात आधी देवाकडचा भाग म्हटलं तो पुसून घ्यायचा. आणि आता शेंगाचे दाणे काही आज मी काढणार नाही, उद्याच काढणार, कारण बऱ्यापैकी भाजीला आहे सर्व आणि काढून ठेवले तर मग ते कडक येतात किंवा काळे पडतात. फ्रीजमध्ये ठेवले तर कडक येतात आणि बाहेर ठेवले तर काळे पडतात. म्हटलं जाऊ द्या, उद्याच काढूया.
त्यानंतर ही योगा मॅट. आता ही योगा मॅट दर महिन्याला धुवावी लागते आणि मुलगी काय कुठे मातीवर टाकते की काय कुणास ठाऊक, इतकी खराब झालेली होती ती, अक्षरशः पाणी पूर्ण असं खराब निघालं त्याचं, माती मातीच झालं होतं सर्व. म्हणून ते मी या साईडला धुते. इकडे जर धुतलं भांड्याच्या तिकडे ना तर ते व्यवस्थित धुतल्या जात नाही. मग इकडे ड्रम पण धुवायचा होता मला, म्हटलं आज ड्रम खाली करायचा. तर ही योगा मॅट धुवायलाच मला अर्धा तास गेला, खूप अशी खराब झालेली होती आणि एकतर आज उशीर पण झालेला. त्यानंतर सर्व कामे आटोपली, भांडे वगैरे झाले, आंघोळी सर्व आटोपलेले आहे. म्हटलं चला आता केस बांधून घेऊया. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी. आणि केस मोकळे सोडले ना तर केस खूप गळतात, त्यामुळे मी जास्तीत जास्त बांधूनच ठेवते. तर इकडे बघू शकता दळणाचा डबा बाहेरच आहे आणि इकडे कपडे काही फारसे नव्हते आज. त्यानंतर इकडे हे जो ड्रम आहे ना तो घासून धुवून घेतला आणि इकडे उन्हामध्ये म्हटलं जाऊ द्या थोडा वेळ सुकेल तो आणि इकडच्या साईडला पण थोडं सुकून जाईल. त्यानंतर मग संध्याकाळी भरता येईल. त्यानंतर बघा हे झाड मी आता इथे आणलेलं आहे. इथे मला छान वाटलं, म्हटलं जाऊ दे आता इकडेच ठेवायचं, थोडी जागा चेंज करत राहायची. त्यानंतर इथे केस मोकळे करायला घेतले, कारण घरामध्ये तर खूप केस केस गळतात ते आणि त्यातल्या त्यात फरशी पुसल्यावर नको वाटते घरामध्ये केस करायला. मग थोडा वेळ उन्हामध्ये बसली आणि केस केले. त्यानंतर किचनमध्ये जायचं असलं की हे दार बंद करावं लागतं. आता इकडे किचनमध्ये भांडे लावायचे आहे आणि आता स्वयंपाक. आता वाजले 12:30. नाही म्हणता म्हणता लगेच वेळ होऊन जातो. तर आता दिवस पण थोडा मोठा वाटायला लागलेला आहे आणि वेळ लक्षात येत नाही. त्यात आमची घड्याळ अर्धा तास पुढे आहे, तर खूप वेळ झाल्यासारखा वाटतो. आता 12:30 झाले तर माझ्या घड्याळीमध्ये 1 वाजलेला आहे. त्यानंतर इथे फ्रीजमधले आता पत्ताकोबी आणि दही बाहेर काढायचं होतं. फ्रीज बंदच आहे कारण लाईट गेलेली आहे, लाईट रोज या वेळेला जातेच. त्यानंतर एकीकडे भात लावलेला आहे आणि बऱ्याच दिवसांनी पत्ताकोबी आणली माझ्याकडे. तर म्हटलं पत्ताकोबीची भाजी करायची, सोबतच कढी आणि दही 2 दिवसापासून आणलेलं होतं आणि त्यातल्या त्यात हे 2 वांगे आणले होते भरताचे, त्यातल्या एका वांग्याचं मी रात्री भरीत केलं, म्हणजे सकाळीच ते भाजून घेतलं आणि बघितलं ते व्यवस्थित, त्यानंतरच ते संध्याकाळी ते बनवलं. मी संध्याकाळचं तर सहसा करत नाही, पण मी दुपारी 3-4 वाजता ते भाजलं आणि छान आहे की नाही, म्हणजे खराब तर नाही ना, ते पाहून घेतलं. त्यानंतर संध्याकाळी ते भाजीला झालं. तर इथे पत्ताकोबीची भाजी आणि सोबतच कढी, भात आणि चपात्या, तर असा स्वयंपाक करायचा होता. यामध्ये एक बटाटा ॲड केला आणि पत्ताकोबीच्या भाजीमध्ये चण्याची भिजलेली डाळ टाकते मी, ती भाजी खूप छान होते. पण आता डाळ काही भिजत घातलेली नव्हती, म्हटलं चला आता बटाटाच टाकूया. आधी विचार केला की हिरवे मटार टाकायचे, पण पुन्हा म्हटलं जाऊ द्या, मुलगी खाणार नाही, तिला बटाटे पाहिजे असते. तर अशा पद्धतीने मी बटाटे टाकून ती भाजी केली.
आणि त्यानंतर कढी करायची होती, तर लाईट यायची वाट बघत होती, कारण मिक्सरमध्ये दही बारीक करत असते. असं हाताने केलं म्हणजे रईने केलं तर व्यवस्थित होत नाही. त्यानंतर भाजी होईपर्यंत म्हटलं कणिक मळून घेऊया. एकीकडे भात झालेला आहे आणि हे जे नवीन तांदूळ आणले ना, याचा भात लवकरच शिजतो आणि थोडा आसट होतो, पण छान लागतो खायला. नंतर म्हटलं भाजी होईपर्यंत कणिक मळून होते. त्यानंतर गॅस खाली झाला की मग कढी करता येईल. एकीकडे भात आहे, एकीकडे भाजी आहे. आता दोनपैकी एक शिजलं की नंतर कढी करता येईल. आणि आता 1:30 वाजत आलेला आहे. जेवणाची आता वेळ झालेलीच आहे. मुलगी झोपलेली होती, म्हटलं स्वयंपाक झाला की तिला उठवायचं. तर इथे कढी करायला घेतली. लाईट आलेली होती, दही बारीक करून घेतलं. आणि फर्स्ट टाईम मी तेलामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण ॲड केलेलं आहे. त्यातच आता सांबार टाकणार आहे. सहसा तर वरूनच टाकत असते, पण म्हटलं चला अशाही पद्धतीने करून बघूया कशी होते तर. नाहीतर काय होते की आमच्या इथं कढीमध्ये सर्व म्हणजे माझ्या मुलीला तरी असं सांबार हे ते जास्त टाकलेलं आवडत नाही, ती खायलाच पाहत नाही. ती नेहमी म्हणते कढी करताना यामध्ये कढीपत्ता, सांबार, लसूण, मिरची हे सगळं पेस्ट करून टाकत जा, असं टाकत नको जाऊ, असं तोंड म्हणजे कढी पिताना ते तोंडामध्ये येते. तर तशा पद्धतीची पण करते कधी कधी, पण मला ती आवडत नाही, ही अशीच ठीक वाटते. तर तिला बोलते मी की तू फक्त त्यातलं जो सांबार लसूण आहे ते घेत नको जाऊ. तर तरी ती तिचं चालूच असते की मला अशी नाही पाहिजे, अशी पाहिजे. तर इथे कढी वगैरे करून घेतली. त्यानंतर करायच्या होत्या चपात्या. आणि आता दही हे बऱ्यापैकी आंबट आहे, कारण 2 दिवस झाले आणलेलं होतं आणि साधं दही आहे. साधं दही असलं तर आंबट असतेच ते, मलाईचं असलं तर इतकं आंबट राहत नाही, पण छान होते या दह्याची कढी. जे आम्ही दूध डेअरीतून आणत असतो तर त्यांच्याकडे दही छान मिळते. आधी दुसरीकडून आणायचं तर तिथलं दही काही फारसं चांगलं नव्हतं, पण इथे छान आहे, कढी पण छान होते. त्यानंतर इकडे चपात्या करायच्या होत्या. कणिक बऱ्यापैकी म्हणजे मुरलेली होती. म्हटलं चला आता लवकर चपात्या करून घेऊया. इकडे चपात्या वगैरे झालेल्या आहे आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी. तर असा माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर म्हटलं चला गॅस ओट्यावरून कापड घेऊया. स्वयंपाक केला की खराब होतोच तो, आणि पोळ्या केल्या तर जास्तच खराब होतं, म्हणून मला पोळ्या करायला आवडत नाही. जास्तीत जास्त भाकरी करायला आवडतात. भाकरी केलं तर इतकं खराब होत नाही, चपात्यांनी होत असतो. तर हे सगळं पुसून घेतलं आणि नंतर इकडे मुलीला उठवलं, म्हटलं जेवण कर आता तू. तिला जेवण दिलं आणि मी पण घेतलं. तर असं आजचं माझं छोटंसं रुटीन होतं. आणि दुपारचं अगदी अगदी साधा बेत, पत्ताकोबीची भाजी, कढी, भात आणि चपाती. सहसा तर वरण करत असते पत्ताकोबीची भाजी असली तर, पण म्हटलं जाऊ द्या वरणाला सुट्टी, दही आहे तर कढीच करायचं. म्हणजे कढी भात आमच्याकडे सर्वांना आवडतो आणि सर्व आवडीने खातात, त्याच्यामुळे असं काही टेन्शन नाही की वरण पाहिजेच म्हणून. तर चला मग इथे सेंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.